आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. Utkarsh Global Foundation या स्वयंसेवी संस्थेने पुरंदर तालुक्यातील दुष्काळाची गंभीर दखल घेत पुरंदर तालुक्यातील 10 गावं दत्तक घेत पिण्याच्या पाण्याचे 3 लाख लिटर पाण्याचे वाटप केले. Utkarsh Global Foundation या संस्थेने एक पाऊल पुढे घेत दुष्काळग्रस्त नागरिक व जनावरे यांना पिण्याचे पाणी उपलब्ध करून दिले. या संस्थेची कार्यालय मुंबई, तमिळनाडू, पंजाब, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश राज्यात संस्थेच्या शाखा आहेत. संस्थेच्या माध्यमातून एक आवाहन करण्यात आले आहे की ज्या मातृत्व संस्था, सामाजिक संस्था, कंपन्याचे CSR फंडातून ज्यांना कुणाला मदत करायची असेल त्यांनी संस्थेशी संपर्क करा, असे आवाहन विनोद जावीर यांनी केले. आज पिंपळे येथील पोमननगर श्री संत बाळूमामा मंदिर परिसरामध्ये पिंपळे ग्रामस्थांना पिण्याचे पाणी टँकर चालू करण्याचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कुरकुंभ येथील शोगुन ऑर्गॅनिक लिमिटेड या कंपनीचे executive Santosh Kumar Panda, vice president general HR manager Sudhir Mule, HR executive Ranjit Khomne यांच्या माध्यमातून हे टँकर उपलब्ध करण्यात आले. यावेळी उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशनचे कश्यप मॅडम, प्रवीण जाधव, विनोद जावीर, तानाजी लोमटे याचबरोबर श्री संत बाळूमामा मंदिर ट्रस्टचे अण्णा पोमण, नारायणपूर गावचे सरपंच प्रदीप बोरकर, डॉक्टर मनोज शिंदे याचबरोबर गावातील सरपंच मंजुषा गायकवाड, पिंपळे गावचे ग्रामपंचायतचे आदी माजी सदस्य तसेच असंख्य नागरिक यावेळी उपस्थित होते. Utkarsh Global Foundation यांच्या माध्यमातून पर्यावरण, प्राणी कल्याण मोहीम, आपत्ती व्यवस्थापन, महिला सशक्तीकरण, रोड सुरक्षा, व्यसनमुक्ती याच्यावर संस्थेने महाराष्ट्रात अनेक ठिकाणी काम केले असून अनेक पुरस्कार या संस्थेला मिळालेले आहेत, असे संस्थेच्या कश्यप मॅडम यांनी सांगितले. तसेच ज्या कोणाला संस्थेसाठी मदत करायची असेल त्यांनी संस्थेच्या वेबसाईटवर भेट देऊन माहिती घ्यावी, असे आवाहन करण्यात आले. आपण पाहतात Sahyadri 24x7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत पिंपळे येथील पोमननगर श्री संत बाळूमामा मंदिर परिसर.
पुरंदर तालुक्यामध्ये या 2024चा दुष्काळ मोठ्या प्रमाणात लोकांना जाणवत असताना मुंबईतील एक सामाजिक संस्था उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशनच्या माध्यमातून 10 गावे दत्तक घेऊन त्यांनी पाणी पुरवठा करण्याचं त्यांनी एक नियोजन केलेलं आहे आणि त्यासाठी कंपनीच्या वतीने ज्या काही कंपन्या आहेत CSR फंडामधनं या ठिकाणी या शगुन ऑर्गॅनिक लिमिटेड कंपनी कुरकुंभ या ठिकाणच्या कंपनीच्या CSR फंडामधनं या 10 गावांना पाणी पुरवठा करण्याचं त्यांनी नियोजन केलेलं आहे. कुठेतरी एक चांगला उपक्रम उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशनच्या माध्यमातून राबवत असताना एक सामाजिक भान आणि दुष्काळाची तीव्रता, लोकांच्या भावना आणि लोकांना जे काय ती पुरवण्याचं काम एक चांगलं आदर्शवत काम ग्लोबल फाउंडेशनच्या वतीने केलं आहे. याबरोबर आपल्याबरोबर आहेत ग्लोबल फाउंडेशनच्या उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशनच्या कश्यप मॅडम. मॅडम, आप बताइए ये क्या है?
नमस्ते, मेरा नाम ऋषिका कश्यप है और मैं उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन में एनवायरनमेंट प्रोटेक्शन मूवमेंट में मैं मैनेजर ऑपरेशंस हूँ। जैसे कि आप देख रहे हैं कि महाराष्ट्र में कई ज़िलों में दुष्काळग्रस्त की जो ये ड्राउट हम बोलते हैं जिसको, बहुत ज़्यादा प्रॉब्लम है। तो हमारे जो CEO हैं श्री दगड़ू लोंढे जी, उन्होंने डिसाइड किया कि हम हर ज़िले में से 10 ज़िले में जाकर 10 गाँव को दत्तक लेंगे और हम ऐसे 100 गाँव का हमारा टारगेट है कि हम ज़्यादा से ज़्यादा लोगों तक जो उनकी पीने की पानी की समस्या है, क्योंकि वापरने का भी पानी कभी कभी बोरिंग से या गवर्नमेंट के तरफ से लोगों को मदद मिल जाती है, लेकिन जो पीने का पानी है जिससे लोगों की हेल्थ पे डायरेक्ट इफेक्ट पड़ता है, तो हमारी उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन सीधे सीधे उसी के लिए काम कर रही है। तो हम हर गांव में 10,000 से लेकर 12,000 लीटर तक की कैपेसिटी के टैंकर्स भेज रहे हैं। जैसे कि हमारा ये पुणे का पुरंदर तालुका है, यहाँ पर भी हमने 10 गांव दत्तक लिए हुए हैं, जिसमें हमें शोगुन ऑर्गेनिक लिमिटेड ने हमें बहुत हेल्प की है फंडिंग देकर, और हम उनसे उम्मीद करते हैं कि वो आगे भी हमें मदद करें और इन 10 गाँवों को जब तक पूरा पानी ना मिले तब तक हम उसकी सहायता करते रहेंगे।
धन्यवाद मॅडम. उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशनच्या वतीने हा चालवलेला उपक्रम नक्कीच भविष्यामध्ये एक चांगलं वळण घेईल यात शंकाच नाही. आमच्या न्यूज चॅनलतर्फे शुभेच्छा. धन्यवाद.
जैसे कि अभी हमने बताया कि हम हर एक ज़िले में से 10 गाँव को हम दत्तक ले रहे हैं, लेकिन सिर्फ इतने से लोगों की परेशानी हल नहीं होगी, तो हम ज़्यादा से ज़्यादा गाँवों को और मदद करना चाहते हैं। इसलिए हम लोगों से मदद मांगते हैं कि आप आइए, हमारे ऑर्गेनाइजेशन को सपोर्ट करिए, जिससे हम 10 जो हमारा 100 का टारगेट है वो 1000 तक पहुंचा सके और ज़्यादा से ज़्यादा लोगों की मदद कर सके, जिसकी पानी जो पीने का प्रॉब्लम है वो हम सबका मिलकर हम आगे बढ़ेंगे। एक परिवार को अगर आप सपोर्ट करते हैं तो 250 रुपये में आप एक घर को आप मदद कर सकते हैं। इसी हिसाब से आप जितने भी घर वालों या परिवार वालों को आप मदद करना चाहते हैं पीने के पानी के द्वारा, तो हमारी उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन आपसे गुजारिश करती है कि आप सामने आइए और मदद करिए।
म्हणजे खरंच आनंद होतोय. दुष्काळ काय असतो तो आमच्या ह्या 10 गावांनी म्हणजे भोगलाय, कारण गेल्या वर्षी पाण्याची पावसाची कमतरता झाल्यामुळं खरंच पाण्याची ह्यावेळेस खूप कमतरता जाणवते. प्रत्येक महिलेला खास करून ह्या समस्येला सामोरं जावं लागतं. तर आजच्या या उत्कर्ष दुष्काळ निवारण प्रकल्प जो केलाय उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशननी, उत्कर्ष नावातच खूप काही आहे, म्हणजे त्याच्यात समृद्धी आहे, जागरूकता आहे आणि तेज आहे. कारण ह्याच्यामुळं काय झालं म्हणजे आज जो सर्वे केलाय सरांनी, 10 गावं फिरले सर, पण ह्याच्यामधून तुमचं काम जाणवतं. ग्लोबल फाउंडेशन म्हणजे अख्ख्या जगभरामध्ये तुमचं हे नाव प्रसिद्ध हो. आमच्या ह्या 10 गावांकडून, 10 सरपंच संघटनेकडून तुम्हाला शुभेच्छा येतात. आणि ही जी संकल्पना राबवली की रोज एक टँकर पंचायत समिती आम्हाला देतेच, ग्रामपंचायतीला देतेच, पण लोकसंख्येवाईज देते, पण ते तरी आम्हाला पाणी पुरत नाही. कारण आज पाणी प्रत्येक पावलाला म्हटलं तरी लागतंय, कारण प्रत्येक घरांच्या टॉयलेट बाथरूम झालेलं आहे. पूर्वी असायचं की बाबा चला थोड्या पाण्यामध्ये भागून जायचं काम, पण आता टॉयलेट बाथरूम फरशी सगळे म्हणजे जनावर सगळ्यांना पाणी लागतंय. शासन मस्त म्हणजे सांगतं आपल्याला की तुम्ही एवढा वापर करा, कमी वापर करा, पण कमी वापरासारखं आपलं तेवढं राहिलेलंच नाहीये. कारण माणसाची राहणीमान जी आहे ती बदललेली आहे, काळानुसार ती बदलली आहे. तरी ह्या अनुषंगाने तुम्ही उत्कर्ष फाउंडेशनला मी खरंच शुभेच्छा देईन. आमचे जे जेवढे 10 सरपंच आलेले आहेत यांच्या सगळ्यांच्या वतीने, आणि काय म्हणतात निस्वार्थपणे जिथं म्हणजे काम केलं जातं ते खरं काम असतं. आणि आज मला ह्या खरंच पवित्र पावनभूमीमध्ये बाळूमामांच्या पवित्र म्हणजे मंदिरासमोर मला ही इथं खूप म्हणजे अभिमानाची गोष्ट वाटते की इथं मला स्वतःला व्यक्त व्हायला दिलंय तुम्ही, आणि मी स्पेशल आभार व्यक्त करू शकते सर. एक मिनिट. आणि ही फाउंडेशन जी आहे ती पाणी, अजून पर्यावरण, महिला सशक्तीकरण आणि रोड म्हणजे रोडचे जर काही खड्डे वगैरे असतील तर आपत्ती व्यवस्थापन, आपत्ती व्यवस्थापनातच हे आपलं दुष्काळ येतं मला वाटतं. तर ह्याच्या संदर्भ म्हणजे ह्यालाच तुम्ही धरून काम पाण्याचं जे करताय खरंच खूप पुण्याचं काम आहे. आणि इतकं पुण्य तुम्ही घ्याल की तुमची ही उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन खूप भरभराटीला आणि पुढे जाईल. नाही त्यांचे तर मी
सरपंच मला तर बरेच इथं वेळ निघून जाणार आहे, इथं आरतीचा पण टाइम झालेला आहे. तर मी असं विनंती करतो की जे कोणी सरपंच आहेत त्यांना असं वाटतं की दोन शब्द उत्कर्ष आणि शोगुन कंपनी या संदर्भात बोलावे, तर मी असं विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
ग्रामस्थांच्या वतीनं, देवस्थानच्या वतीनं आपल्या पोखरगावचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य संदीप बाजीराव पोमन आपलं मनोगत व्यक्त करतील.
आपल्या या बाळूमामाच्या पुण्यभूमीमध्ये Utkarsh Global Foundation यांच्या माध्यमातून तसंच त्यांना ज्यांनी सहकार्य केले त्या Shogun Organic Limited Kurkumbh MIDC Pune या कंपनीच्या वतीनं जे पाणी टँकरद्वारे आपल्याला ज्या 10 गावांना पुरवण्यात येणार आहे, तर या दोन्ही ग्लोबल फाउंडेशन आणि शोगुन ऑर्गॅनिक MIDC जी आहे कुरकुंभची, त्या कंपनीचं मी सर्वच्या सर्व 10 ग्रामपंचायतीच्या वतीने व त्या गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने, सरपंचांच्या वतीने या ठिकाणी खूप खूप आभार मानतो आणि त्यांना या ठिकाणी अशी विनंती करेल की हे तुमचं जे काम आहे हे काम तुम्ही असंच पिढ्यानपिढ्या पुढे चालू ठेवावं अशी या ठिकाणी मी आपणा सर्वांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो आणि आपल्या सर्वांना तुमच्या पुढच्या कामासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आभारही मानतो. धन्यवाद.
यांच्या माध्यमातून शोगुन ऑर्गॅनिक्स लिमिटेड कंपनीने जो हा दुष्काळ निवारणासाठी पाणी टँकर देण्याचा जो काय उपक्रम राबवलेला आहे, या उपक्रम अत्यंत म्हणजे अडचणीच्या काळामध्ये लोकांना मदतीसाठी पोहोचणार आहे व त्याचे पुण्य या शोगुन ऑर्गॅनिक कंपनी आणि ज्यांच्या माध्यमातून ते पोहोचवत आहेत ते Utkarsh Global Foundation या दोघांनाही भरपूर त्याचं पुण्य मिळणार आहे. कारण आता साधारणपणे पुरंदर तालुक्याच्या 30 ते 35 किलोमीटरच्या परिसरामध्ये पिण्याच्या पाण्याची कुठेही सोय नाही. कुठे जरी पाणी आणायचं झालं तर 30 ते 35 किलोमीटर अंतरावरूनच पाणी आणायला लागत आणि प्रत्येक गावामध्ये सर्वसाधारणपणे दररोजच्या लागणाऱ्या गरजेपुरतं पण पाणी गावामध्ये उपलब्ध नाही. आणि लोमटे साहेबांनी जो सर्वे करून 10 गावं निवडले, ह्या गावात प्रचंड पाणी टंचाई आहे, जे काही डोंगर भागामध्ये गाव आहे सगळे, त्याच्यामुळं पाणी सगळ्यात पहिल्यांदा पावसाचं पाणी तिथं साठलं जातं आणि सगळ्यात लवकर पाणी तिथलं दाटलं जातं. त्याच्यामुळं सगळ्यात जास्त दुष्काळ हा ह्या 10 गावामध्ये पडतो. त्यामुळे लोमटे साहेबांनी जो काही सर्वे केला, 2 ते 3 दिवस झाले ते फिरतायत आणि त्या सर्वेमध्ये त्यांनी जे गावं निवडली आणि त्याच्यामध्ये आमचे भिवडी गाव हे सुद्धा निवडलं, त्याच्याबद्दल मी Utkarsh Global Foundation आणि ज्यांनी हे पाणी पुरवठा करण्याचं नियोजन केलेलं आहे ते शोगुन ऑर्गॅनिक्स लिमिटेडचे आमचे संतोषजी पांडा साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या आमचे भिवडी ग्रामस्थांच्या वतीने मी विशेष असा आभार मानतो आणि त्यांनी असंच सहकार्य करावं. आणि बाळूमामाच्या मंदिरासमोर त्यांनी हा कार्यक्रम ठेवलाय, तर त्यांना त्यांच्या या कामाची पोचपावती त्यांना पुढील काळामध्ये 100% बाळूमामाच्या आशीर्वादाने मिळून जाईल ही त्यांना मी ग्वाही देतो आणि थांबतो.
आदरणीय सरपंच मॅडम, उपस्थित वरिष्ठ नागरिक, वरिष्ठ महिला आणि माझ्या आया बहिणी, सगळे माझ्यापेक्षा वयानं खूप मोठे आणि तुमच्यापेक्षा मी फार लहान आहे.
आता खरं पाहिलं तर इथं बरेच जण आमचा आभार व्यक्त करतायत, पण खरं तर आम्ही आभारी आहोत की तुम्ही आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी दिली. उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन आणि आम्ही तर कंपनीत असतो, आम्ही दिवसभर आम्ही घड्याळाच्या काटाबरोबर मागे पुढे पळत असतो, आम्हाला कधी अशी संधी मिळत नाही. तर आम्ही खूप आभारी आहोत उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन आणि सरपंच मॅडम यांनी आम्हाला ही संधी दिली तुमची सेवा करण्याची. या सेवेत आम्ही पूर्णपणे खरंच अशी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.
पुढे घ्या.
ग्राम पर सभी माँ, बहन, बड़ी लोग, भाइयों, ग्लोबल फाउंडेशन का टीम, सभी को मेरा नमस्कार। हमारा कंपनी जो है शगुन ऑर्गेनिक्स लिमिटेड, ये कुरकुम MIDC में कार्यरत है। हमारा कंपनी होम केयर में मॉस्किटो रिपेलेंट और कीटनाशक, जो जमीन में हम लोग कीटनाशक प्रयोग करते हैं, वो कीटनाशक का मैन्युफैक्चरिंग करते हैं। हमारा एक यूनिट कुरकुम में है, दूसरा गुजरात में है और बाकी उसके फॉर्मुलेशन यूनिट जो है वो दिल्ली में है। हमारा एक हेड ऑफिस दिल्ली में है, दूसरा हेड ऑफिस मुंबई में है। तो हमें पता चला कि इधर कुछ गांव में पानी का ज़रूरत है, इसलिए हम लोग ने उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन के थ्रू में पानी सप्लाई करने का निर्णय लिया है और इस एरिया में इस गांव को चुना है।
10 गाव को चुना है।
इस एरिया में पानी ही जीवन है, जो हिंदी में कहावत है वाटर is life, English में कहावत है वाटर is life, Hindi में बोलते हैं पानी जीवन है। पानी के बिना कोई नहीं चल सकता है। पानी हमारा सुबह से जब हम उठते हैं, सुबह से लेके रात को सोने तक हमको पानी की जरूरत पड़ते है। इसलिए ये एक हमें एक अपॉर्चुनिटी मिला है, हमारे कंपनी को एक अपॉर्चुनिटी मिला है ये एक महत् काम करने के लिए। इसलिए हम लोग ग्लोबल फाउंडेशन टीम और इस 10 गांव के सभी लोगों को बहुत बहुत आभार। Thank you.
नमस्कार, मी मंजुषा गोपाल गायकवाड, कुंभारवळण सरपंच. आज पोमननगर येथे श्री बाळूमामा देवस्थानाच्या इथं टँकर वाटपाचं जे कार्यक्रम झाला आहे तो अतिशय छान पद्धतीने झाला आहे. मी आमच्या 10 गावचे जे सरपंच आलेले आहेत त्यांच्या सगळ्यांच्या वतीने मी आभार व्यक्त करते आणि असंच उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशनला अजून या माध्यमातून CSR माध्यम असेल किंवा इतर कोणतं माध्यम असेल तर त्या सामाजिक संघटना, ह्या संघटनेतून यांना उत्कर्ष फाउंडेशनला जर मदत झाली तर ते अजूनही चांगली कामं आणि पाण्याची दुष्काळग्रस्त जी जी आहेत ती पुरंदर तालुक्यात तर त्यांनी 10 गावं केलेत, पण अजूनही ते काम करतील, त्यांची अजूनही काम करण्याची इच्छा आहे. तर सढळ हाताने म्हणजे कंपनी असेल, सामाजिक संस्थान असेल किंवा CSR fund company असेल, तर त्यांनी सढळ हाताने ह्या उत्कर्ष फाउंडेशनला मदत करावी. आमच्या ह्या पुरंदर तालुक्याच्या आणि 10 गावचे सरपंच जे त्या सरपंच संघटनेच्या वतीने मी आवाहन करते, यांना सगळ्यांना मदत करा. कारण एक जीव जल हे जीवन आहे असं म्हणतात आणि ते हे पुण्याचं काम करतात, तर त्यांना नक्कीच आपण सहकार्य करावं ही भावना मी सगळ्यांच्या वतीने व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रदीप रामचंद्र बोरकर, विद्यमान सरपंच, श्री क्षेत्र नारायणपूर. आज पिंपळे गावामध्ये श्री क्षेत्र बाळूमामा देवस्थानच्या पटांगणात आपण सर्व उभे आहोत. आज Utkarsh Global Foundation यांच्यामार्फत पुरंदर तालुक्यातील 10 गावं त्यांनी जे दत्तक घेतलेली आहेत पाण्याच्या टँकरसाठी, अतिशय चांगला उपक्रम आहे. मी सर्व 10 गावचे सरपंच व बाळूमामा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय अण्णा पोमन यांच्या वतीने व सर्व पिंपळे ग्रामस्थ यांच्या वतीने आदरणीय आमचे ग्रामपंचायत सदस्य संदीपजी पोमन, बाळूनाना बोरकर व सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानतो व पुरंदर तालुक्यातील सर्व लोकांना आवाहन करतो की Utkarsh Global Foundation अतिशय चांगली संस्था आहे. या संस्थेला जास्तीत जास्त मदत होईल. CSR फंडातनी काही सामाजिक संस्था असतील, या सर्वांनी जेवढी जास्त मदत करता येईल तेवढी करावी ही विनंती करतो व थांबतो. धन्यवाद.
मुलुंड, मुंबई, महाराष्ट्र येथे कार्यरत आहे. ह्या संस्थेमार्फत पर्यावरण विभाग, महिला सशक्तीकरण विभाग, व्यसनमुक्ती, रोड सेफ्टी आणि आपत्ती व्यवस्थापन या विभागात ही कार्यरत आहे. आपत्ती व्यवस्थापन घेतलं तर जसं की आता तुमच्या इथे आम्ही काम करत आहोत पाण्याचं, तर ते ऑलरेडी आम्ही मागच्या आठवड्यापासून सोलापूर जिल्ह्यातील 10 गावं आम्ही दत्तक घेतली आहेत आणि रायगड जिल्ह्यातील अलिबाग या तालुक्यातील 10 गावं दत्तक घेतली आहेत. तसंच या गावामध्ये 10 गावं आम्ही घेत आहोत जिल्ह्यामध्ये आणि शगुन ऑर्गॅनिक्स लिमिटेड यांच्या सहकार्याने हे कार्यक्रम आम्ही राबवत आहे.
आहेत ऋषिका कश्यप या थोडंसं तुम्हाला मार्गदर्शन आणि थोडीशी माहिती देतील. पाणी पुरवठा करण्यासाठी जे सहकार्य लाभत आहे ते शोगुन ऑर्गॅनिक लिमिटेड या सर्वांचं म्हणजे तिन्ही सरांचं आमचे ऋषिका कश्यप ह्या त्यांचा सत्कार करतील.
इकडे बघ जा.
येस,
वेट. मॅम, इकडनं येऊन झालं. इकडे बघ जा सर, इकडे बघ जा सर. सर,
लोमटे साहेब यांचा सन्मान केला जात आहे.
इकडे बघा.
द्या बुके, द्या बुके, द्या द्या. हां, राईट.
एक मिनिट हं.
मी त्यांना विनंती करतो की दुष्काळ संदर्भात थोडं प्रतिष्ठित नागरिक आहेत, प्रत्येक गावातले सरपंच आहेत आणि ज्या भगिनी या ठिकाणी आलेत मी आता सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आणि विषय असा आहे, हॅलो, विषय असा आहे, दुष्काळ म्हणजे काय हे मला त्याचा थोडासा अनुभव आहे. मी लहान असेल की ज्यावेळेस दुष्काळ पडला होता तर माझे आई वडील शेतामध्ये म्हणजे जे म्हणतो विहिरी वगैरे खोदायचे, इंदिरा गांधीने त्यावेळेस एक काढलं होतं की ज्या लोकांना म्हणजे परिस्थिती एवढी बिकट आहे की त्यांना पाणी वगैरे पोहोचत नाही, तर ते माणसं जगवायची कशी दुष्काळमध्ये, तर त्यावेळेस तुकडी वाटून त्यांना त्यांचं जीवनमान सुधारण्याचा प्रयत्न त्यावेळेस इंदिरा गांधीने केलं होतं. त्यावेळेस पाणी कुठून कुठून त्यांनी आणून त्यावेळेस जनावरं कशी जगवली, त्यांना चारा कसा दिला, हे माझे आई वडील आणि माझा मोठा भाऊ हे प्रत्यक्ष त्या घटनेचे साक्षीदार होते. त्यांनी जेव्हा आम्हाला सांगितलं की आम्ही उंबऱ्याच्या दोड्या खाऊन जगलोय, आम्ही झाडाचा पाला पाचोळा खाऊन जगलोय, आणि ती अशा परिस्थितीतून ती दुष्काळाच्या परिस्थितीला त्यांनी तसं तोंड दिलं होतं. आज परिस्थिती तशी नाही म्हणा, आज आपल्यामध्ये भरपूर प्रगती झालेली आहे. कुठं काय जरी झालं तर लगेच 10 मिनिटांमध्ये किंवा 5 मिनिटांमध्ये आपल्याला माहिती पडतं की चला या ठिकाणी असं अशी घटना झालेली आहे, असं असं त्या ठिकाणी झालेली आहे, असं अशी या ठिकाणी आपत्ती झालेली आहे. ऑक्सिजन हो किंवा काही हो, कुठलीही परिस्थिती आपल्याला 10 ते 5 मिनिटांमध्ये आपल्याला पूर्ण जगामध्ये माहिती पडते. आज हा विषय आहे पुरंदर तालुक्यातला. तर पुरंदर तालुक्यामध्ये दुष्काळग्रस्त भाग म्हणल्यानंतर आमच्या या ठिकाणी Utkarsh Global Foundation ही जी संस्था आहे, या संस्थेनं असं डिसिजन घेतलं की आपण या तालुक्याला आपण पाणी पुरवठा केला पाहिजे. आणि या फाउंडेशनला सहकार्य करणारी शोगुन ऑर्गॅनिक्स लिमिटेड ही कंपनी आमच्या मदतीला आली आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही हे सहकार्य तुम्ही ह्या 10 गावाला पाणी पुरवठा करा. तर त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी तुमच्या गावाला पाणी पुरवठा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो आहोत. आम्हाला एवढंच आहे की आम्ही तुमच्या 10 गावाला पूर्ण रोज एक टँकर आम्ही पाणी पुरवठा करू. या संदर्भात आमचे आमची जी उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन ही जी संस्था आहे, ही संस्था बऱ्याच म्हणजे 2010 पासून काम करत आहे. काही कुठलाही प्रॉब्लेम येऊ द्या, ज्याला आपण आपत्ती व्यवस्थापन म्हणतो, आज ही आपत्ती आली आपल्यावरती दुष्काळाची, हे निवारण कसं करायचं काय नाही या संदर्भात आमचे बरीच टीम या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी काम करते आहे. जवळजवळ आज उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन ही जी संस्था आहे, पंजाब, तामिळनाडू, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी सुद्धा ही संस्था पोहोचलेली आहे. आज या ठिकाणी आमच्या संस्थेला सहकार्य करण्यासाठी जे शोगुन ऑर्गॅनिक्स लिमिटेड ही कंपनी जी आम्हाला मदत कराय, त्या कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट संतोषजी पांडा साहेब यांचा मी धन्यवाद देतो आणि त्यांचे मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला जे सहकार्य केलं आणि तुमच्या सहकार्यातून आम्ही हे पुढे सहकार्य राबवत आहोत. तर मी तुमचं फार आभारी आहे आणि तुमचा ऋणी आहे. आणि एवढंच नाही तर या ठिकाणी सुधीरजी मुळे सहकार्य केलं आहे आणि या ठिकाणी अजून रणजित खोमणे साहेब तुमचे मी आभार मानतो की तुम्ही आमच्या सर्व टीमला जे का तुम्ही याच्या पुढे पण सहकार्य कराल, जशी ही आपत्ती राहील पुढे, समजा आता पण मे पर्यंत आम्ही ते देणारच आहोत. जर पुढे जर असं जर सुरुवात म्हणजे जर समजा दुष्काळाची परिस्थिती आलीच तर आम्हाला तुमच्या सहकार्याची फार अपेक्षा आहे आणि असंच तुम्ही सहकार्य द्यावं आणि या संदर्भात मी तुमचे धन्यवाद मानतो. आणि पुढील हे जे काय आहेत आमचे उत्कर्ष
फाउंडेशनचा जे सहकारी आहेत त्यांचा सन्मान होत आहे. पहिला सन्मान आमच्या 10 गावचे सरपंच व आमच्या पिंपळे पोमननगरचे ग्रामस्थ बाळूमामा भक्तगण यांच्या वतीनं होतोय. प्रवीण जाधव साहेब, उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन यांचे सचिव चा सन्मान आमचे सामाजिक कार्यकर्ते अशोकदादा पोमन यांनी करावा, मी दादांना विनंती करतो.
पर्यावरण अभियान में काम करती है। आप लोग सब्जी वाले से प्लास्टिक लेते हो, घर में सब्जी रखते हो, फिर प्लास्टिक भी रखते हो। ऐसा भी नहीं है ना कि आप उसको जमीन में कहीं डाल रहे हो, जिससे क्या हो रहा है, प्रदूषण बढ़ रहा है। प्रदूषण बढ़ रहा है तो उससे क्या हो रहा है, एनवायरनमेंट पे असर पड़ रहा है, जिसके वजह से दुष्काळ या बाढ़ आ जाती है। ये सब कहीं ना कहीं एक दूसरे से कनेक्टेड है। तो हमारी जो संस्था है वो लोगों में इस जागरूकता को बढ़ाने के लिए प्लास्टिक ना यूज करें, इसके लिए हम लोग फ्री में क्लोथ बैग डिस्ट्रीब्यूट करते हैं। मुझे पता नहीं था कि कितने सारे लोग आने वाले हैं, वरना मैं सभी के लिए बैग्स लेकर आती, बट जितने भी यहाँ पर अतिथिगण बैठे हुए हैं हमने उनके लिए एक एक बैग लाया है। बट मैं प्रॉमिस करती कि हम जब नेक्स्ट टाइम आएंगे और आप जितने लोग होंगे हम सबको बैग लेकर जाएंगे। तो दिशा जी सबको एक एक बैग दीजिए और उसमें वो मैसेज लिखा है, आप लोग प्लीज उसको पढ़िए और समझिए।
यांचा सन्मान आमच्या पोमननगर गावचे माजी सरपंच नितीन पोमन यांनी करावा.
ऋषिका कश्यप मॅडमचा सन्मान आमच्या पोमननगर गावचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य संगीता अशोक पोमन यांनी करावा.
इकडे बघा,
तसेच कुंभारवलन गावचे विद्यमान.
इकडे.
तो उतनी अच्छी नहीं है, पर मैं हिंदी बहुत अच्छी बोलती हूँ। तो सभी को मेरा नमस्कार। मेरा नाम ऋषिका कश्यप है और हम मुंबई के ऑफिस में बैठते हैं, Utkarsh Global Foundation. तो मुंबई से यहाँ पुरंदर तालुके में जैसे हमारी तो कोई पहचान नहीं थी, बट अन्ना भाऊ ने हमें बहुत मदद की है, इसके लिए हम उनका सत्कार करना चाहते हैं। तो मैं प्रवीण जाधव सर को रिक्वेस्ट करती हूँ सर कि आप उनको सत्कार करिए प्लीज। और